नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत कोकणामधली एक बीच टच प्रॉपर्टी आणि ही प्रॉपर्टी आपण अखंड एने देखील करू शकता, कारण जरी प्रॉपर्टी बीचला लागून असली तरी CRZ कक्षेच्या बाहेर असल्यामुळे ह्या ठिकाणी हा प्लॉट NA करून या ठिकाणी आपण पक्का बांधकाम जे आहे, पक्का बंगला जो आहे किंवा आपल्या कोकणातलं घर जे आहे बीचला लागून, ह्या गोष्टी साध्य करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी पाहायला गेलं तर व्हाईट सँड बीच आहे काळबादेवी गावामधला आणि ह्या बीचला लागून असलेली याची 15 गुंठ्याची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी. पुन्हा सांगतोय, गाव आहे काळबादेवी, तालुका जिल्हा रत्नागिरी. आता ज्या लोकांना काळबादेवी गाव कुठे आहे हे माहीत नाही आहे त्यांच्यासाठी, तुम्हाला गणपतीपुळे तरी माहिती असेल तर रत्नागिरी गणपतीपुळे कोस्टल रोडला लागून असलेलं काळबादेवी हे गाव आहे आणि या गावामधलीच डांबरी रस्ता टच आणि बीच टच अशा प्रकारची मधली ही 15 गुंठ्याची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी. या ठिकाणी पाहायला गेलात तर लांब लचक असा पट्टा आहे, साधारणपणे 40 फुटाची विड्थ आहे आणि लेंथ साधारणपणे 350 फुटाची आहे. अर्थात एक 40 बाय 350 फूट अशा प्रकारचा पट्टी असलेला लांब लचक प्लॉट तुम्हाला मिळतो आहे काळबादेवी या गावामधला. या ठिकाणी पुढे जिथे आपल्याला प्लॉट संपतो त्या ठिकाणी डांबरी रस्ता कनेक्ट आहे आणि फ्रंट साईडला बीच कनेक्टेड. मित्रांनो, अखंड प्लॉट हा CRZच्या बाहेर असल्यामुळे या ठिकाणी हा प्लॉट NA करून अर्थात नॉन ॲग्रिकल्चर करून आपण पक्कं बांधकाम या ठिकाणी करू शकता. आणि अर्थात कोस्टल हायवेच्या जवळ असल्यामुळे, म्हणजे गणपतीपुळ्याच्या रोडला जवळ असल्या कारणाने ह्या ठिकाणी आपण इको टुरिझमसारखी ॲक्टिव्हिटी नक्कीच करू शकता, एखादा होमस्टे किंवा बीच रिसॉर्ट यासारख्या ॲक्टिव्हिटी करून. या ठिकाणी सध्याच्या घडीला हा प्लॉट आहे ॲग्रिकल्चर प्लॉट, त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला हा आवश्यक आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण ऑफिशियली लीगली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती मला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल, बीचला लागून एखादी प्रॉपर्टी पाहिजे असेल जी आहे कमर्शियल पूर्णपणे, तर आजच्या प्रॉपर्टीचा आपण नक्कीच विचार करू शकता. मित्रांनो, पाठीमागच्या साईडला आपण छानपैकी घर बांधू शकता, पुढे इथे स्विमिंग पूल होऊ शकता आणि या ठिकाणी पुढे जे आहेत तिथे मस्तपैकी नारळाची झाड लावून या ठिकाणी मस्त इको रिसॉर्ट हे छानपैकी करू शकता. प्रॉपर वाडी वस्तीमध्ये असलेला आजचा हा 15 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. आणि मित्रांनो, पुन्हा सांगतोय, या प्लॉटची विड्थ जे डिमेन्शन आहे ते आहे 40 बाय 350, म्हणजे एक पट्टी स्वरूपात आजचा हा प्लॉट आहे. मित्रांनो, रत्नागिरी रेल्वे स्टेशन आपल्या प्रॉपर्टीपासून साधारणपणे 20 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि रत्नागिरी शहर, रत्नागिरी सिटी जी आहे ती आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून एक 10 मिनिटाच्या अंतरावर. अर्थात बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी तुम्हाला रत्नागिरी सिटीमध्ये या नक्की मिळून जातील. आत्ताच्या घडीला जबरदस्त असा व्हाईट सँड बीच कट असलेला आजचा 15 गुंठ्याचा प्लॉट. या 15 गुंठा ॲग्रिकल्चर प्लॉटचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे 6 लाख रुपये गुंठा, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो हा 15 गुंठ्याचा काळबादेवी बीचला लागून असलेला प्लॉट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सॲपला शेअर करा आणि याची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट ही आपण शेड्यूल करू शकता.
मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात? आवडत असतील तर फक्त अक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.